राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ यांच्या विचारांचे विविध ठिकाणी प्रबोधन करणाऱ्या आठ कर्तृत्ववान महिलांचा जिजाऊंच्या जयंतीदिनी राजे शिवाजी ज्येष्ठ नागरिक संघातर्फे सत्कार करण्यात आला आहे. सत्काराचा कार्यक्रम नुकताच मराठा सेवा संघटनाच्या कार्यालयात संपन्न झाला आहे. यावेळी डॉक्टर सुलभा कुवर, नूतन पाटील, डॉक्टर उषा साळुंके, वसुमती पाटील, सुरेखा नांद्रे, अरुणा भदाने, उज्ज्वला पाटील, सीमा वाघ या आठ कर्तृत्ववान महिलांचा सत्कार करण्यात आला आहे. या महिलांनी पिंपळनेर येथे मराठा सेवा संघाच्या राज्य अधिवेशनात भाग घेऊन बहुजन समाजातील स्त्रियांना पारंपरिक काही अयोग्य प्रथा आणि अंधश्रद्धा नाहीशी करण्यासाठी प्रयत्न करून महिलांमध्ये जनजागृती घडवून आणली होती. त्यामुळे या आठ महिलांचा सत्कार करण्यात आला.
बरोबर बसलं तर कुठलं काम होणार नाही, असा जिजाऊच्या कृतीतून आपल्याला संदेश मिळतोय. म्हणून असा हा वैज्ञानिक दृष्टिकोन ठेवून आजची पिढी आणि जिजाऊ ब्रिगेड, संभाजी ब्रिगेड, मराठा सेवा संघ हा त्या जिजाऊचा वैज्ञानिक दृष्टिकोन ठेवूनच आम्ही कार्य करत आहोत. जेव्हा शिवाजीराजे अडकले पन्हाळ्याच्या किल्ल्यामध्ये, पन्हाळ्याच्या किल्ल्याला वेढा पडला होता, जवळजवळ सहा महिने झाले, राजेंची सुटका होत नव्हती, प्रचंड मोठा वेढा होता, काय करावं, अन्नधान्य साठा संपत आला होता. जिजाऊ प्रयत्न करत होते पण प्रयत्न सफल होत नव्हते. जिजाऊंनीच ठरवलं एक दिवस वयाच्या चौसष्ट सहाव्या वर्षी जिजाऊंनी ठरवलं की स्वतः मीच जाते आता तिथे आणि मीच जिजा शिवबांना सोडून आणते. त्यांनी चिलखत घातलं, तयार झाल्या, घोडा मागवला. नंतर मग नेताजी पालकर आले आणि म्हणाले, मासाहेब नका तुम्ही जाऊ, आम्ही करतो. त्यांनी जिजाऊंना थांबवलं. असे हे जिजाऊ साहेब धाडसी. नेताजी पालकर त्यांना मुसलमान केलं गेलं होतं, पण जिजाऊंनी कुठलाही हे न करता त्यांना परत.
या प्रसंगी अखिल भारतीय वरिष्ठ नागरिक महासंघाचे अध्यक्ष प्राचार्य व्ही के भदाने, प्राध्यापक Bhagwan Patil, B T Deore, Gulabrao Patil, Sahebrao Desai, P C Patil, Yuvraj Mandale, Lahu Patil, T R Patil, Shivaji Vyas यांसह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे.